नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channal Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मुंबई महानगरपालिकेचा मलिदा समोर दिसत असल्याने ते आता एकत्र आले आहेत. दोन विरुद्ध बाजूला टोका असणारे लोक केवळ पालिकेतील सत्तेसाठी एक झाले असून आम्ही दोघे भाऊ एकत्र मिळून मुंबई पालिकेतील मलिदा खाऊ अशी भावना या दोघांची आहे. मात्र विकासाचे विजन असणाऱ्या मुख्यमंत्री devendra fadanavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालीच महापौर मुंबई महापालिकेत बसेल असा विश्वास मंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला आहे.
आणि उद्धव ठाकरे साहेबांना मुंबई महानगरपालिकेचा मलिदा समोर दिसतोय. जे एकमेकांच्या कडे बघत नव्हते, एकमेकांच्या बरोबर एकमेकांच्या समोर कधी येत नव्हते, ते लोक दोघं दोन विरुद्ध बाजूची टोकं असणारी महानगरपालिकेतला मलिदा समोर दिसतोय मुंबईच्या. आम्ही दोघं भाऊ मुंबई महापालिकेचा मलिदा वाटून खाऊ या धोरणाप्रमाणे ते दोघं एकत्र आले तर त्याच्यासाठी हे चाललंय. पण मुंबईतली जनता अशा पद्धतीनं यांचा कुटील डाव कधीही यशस्वी होऊ देणार नाही. विकासाचं विजन असणाऱ्या माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा यांच्याच नेतृत्वाखालच्या महायुतीचा महापौर मुंबईमध्ये 101% बसेल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.